विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी काही शब्द आपण लिहिलेले आहेत. या ठिकाणी शब्द जर आपण बघितले तर चला काना दोन मात्रे आहेत चव. आणि या ठिकाणी सगळीकडे बघितलं तर काना दोन मात्रेचे शब्द आपल्याला दिसत आहेत. तर आपण हे शब्द वाचले आणि त्याच्यावर एक आधारित वाक्य तयार केलं आहे फक्त उदाहरणासाठी. चला काना दोन मात्रे चौ, थला वेलांटी थी त, चौथी त. आणि मग या ठिकाणी वाक्य तयार झालं, मी चौथीत शिकत आहे. पुढे आहे मित्र बघा, गला काना दोन मात्रे गौ र व, गौरव. मग गौरवचं वाक्य बघा, गौरव माझा मित्र आहे. पुढे बघा, गला काना दोन मात्रे गौ, रला वेलांटी री, गौरी. मग इथं वाक्य गौरी माझी मैत्रीण आहे. इथं बघा, चला काना दोन मात्रे चौ का त, चौकात. गौरव चौकात बसला आहे. खाली बघा, सला काना दोन मात्रे सौ र भ, सौरभ. सौरभचं वाक्य सौरभ. फला काना दोन मात्रे फौजदार झाला आहे. सौरभ फौजदार झाला आहे. शेवटचं वाक्य, तला काना दोन मात्रे तौ फी क, तौफिक. इथं वाक्य तौफिक चौथीत गेला आहे. या प्रकारचा जो धडा आहे तो काना दोन मात्रेचा आहे. इकडं काही शब्द आहेत, त्याच्यावर आधारित वाक्य आपण लिहिलेले आहेत. सराव नक्की करा, वाचा आणि लिहा. धन्यवाद.